आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सुपारी वृक्षाची निर्मिती कशी झाली, पूजनात सुपारीचे श्रेष्ठत्व काय आहे. पूजन लहान असो की मोठे, सर्व देवपूजनात नारळ व सुपारी ही दोन फळे असतातच. यांना पूजनात श्रीफल व पुगीफल असेही म्हणतात. नारळ सुपारी हे दोन शब्द जोडून वापरले जातात, त्यामुळे त्यांचे पती पत्नीचे नाते असते असे देखील मानले जाते. पूजन करताना विवाहित पुरुषाची पत्नी काही कारणास्तव बाहेरगावी किंवा कुठे गेली असेल तर कद किंवा पितांबरात उजव्या बाजूस सुपारी खोचून किंवा ठेवून पूजन करतात. त्यावेळी ती सुपारी पत्नीचे प्रतिनिधित्व करते. सर्व देवपूजनात जसे की नवग्रह, सर्वतोभद्रमंडल, मातृका पूजन यात पूजन केल्या जाणाऱ्या देवदेवतांच्या प्रतिमा या आपल्याकडे उपलब्ध नसतात, म्हणून त्या देवदेवतांचे प्रतीक म्हणून सुपाऱ्या ठेवल्या जातात व त्या देवदेवतांचे आवाहन व स्थापना मंत्र म्हणून केली जाते व सुपारीस गंध, अक्षता इत्यादी अर्पण केले जातात. मोठ्या देवपूजनात अनेक देवदेवतांचे पूजन केले जाते, म्हणून त्या पूजनात त्यांचे प्रतीक म्हणून सुपाऱ्या देखील तितक्या जास्त प्रमाणात ठेवाव्यात किंवा ठेवतात. देवदेवता सुपारीत अंश रूपात स्थित होतात व पूजन पूर्ण झाल्यानंतर उत्तर पूजनाच्या वेळी यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवेत इष्ट कामप्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच असे म्हणून सर्व देवदेवतांवरती अक्षता टाकल्या जातात, ज्यामुळे अंश रूपात मूर्तीत किंवा सुपारीत स्थित झालेले देवदेवता पुन्हा स्वस्थानी निघून जातात. जसे की श्री गणपती, श्री कुबेर, श्री महालक्ष्मी, नवग्रह अशा अनेक देवदेवतांचे प्रतीक म्हणून सुपारीचे देखील पूजन केले जाते. सांसारिक क्षेत्रातील असो की आध्यात्मिक क्षेत्रातील कोणतेही आमंत्रण जर मानापानाच्या श्रेष्ठ व्यक्तीस द्यायचे असेल तर अक्षदा व सोबत सुपारी देखील देतात. विवाहाचे आमंत्रण द्यायचे असेल तर लग्नपत्रिका देखील देतात. सुपारी स्वीकारली की आमंत्रण स्वीकारले असे मानले जाते. आमंत्रण स्वीकारल्यानंतर सुपारी व अक्षदा गणपतीजवळ ठेवून नमस्कार करतात. विवाह निश्चितीच्या वेळी तर सुपारी फोडण्याचाही कार्यक्रम होतो. सुपारी फुटली म्हणजे विवाह निश्चित झाला असे समजले जाते. औक्षण करताना देखील सुपारीचा उपयोग केला जातो. सौभाग्यवतीची ओटी भरताना नारळ, सुपारी, तांदूळ हे पदार्थ तर मुख्यतः असतातच, त्या व्यतिरिक्त सौभाग्याच्या सर्व वस्तू त्यात असतात. नारळ सुपारी, पैसा सुपारी किंवा पैसा अडका हे शब्द जोडून वापरले जातात. सुपारीला पोफळी, अडकी असे देखील म्हणतात. म्हणून सुपारीस फोडण्याचे जे छोटेसे साधन असते त्यास अडकित्ता असे म्हणतात.
सुपारी मांगल्य, स्नेह, समृद्धी, भक्ती, प्रेम, देवदेवता यांचे प्रतीक असल्याने या सर्व ठिकाणी उपयोगात आणली जाणारी सुपारी ही मोठी, दळदार व उत्तम दर्जाची असावी. अगदी लहान, किडकी, तुटलेली किंवा खराब झालेली सुपारी पूजनात किंवा औक्षण करताना, आमंत्रण देताना वापरू नये. पूजनात वापरलेली सुपारी खाण्यासाठी वापरू नये किंवा पानाच्या विड्यात वापरू नये. देवदेवतांना जो विडा तयार करून दिला जातो त्यात देखील उत्तम प्रकारची सुपारी उपयोगात आणावी. त्या विड्यास तांबूल देखील म्हणतात. देवांना तांबूल अर्पण करण्याचा देखील एक मंत्र आहे. त्यात सुपारीस पुगी फल असे म्हटलेले आहे. पुगी फलम महद्दिव्यम नागवल्ली दलैर्युक्तम एला चूर्णादि संयुक्तम तांबूलम प्रतिगृह्यताम. अर्थात हे परमेश्वरा, मी तुला विडा समर्पण करतो. त्यात उत्तम व मोठी सुपारी, विड्याची पाने, वेलदोडे, लवंगा यांचे चूर्ण देखील आहे. आपण तो ग्रहण करावा. हे सुपारी वृक्षाची निर्मिती कशी झाली याबाबत देखील एक कथा आहे. भगवान श्री गणेश व्यास ऋषींना म्हणाले, महाभारत झाले हे कशावरून ओळखायचे असा प्रश्न कलियुगातील लोकांनी जर विचारला तर काय उत्तर देणार? त्यासाठी एखादी निशाणी तर ठेवायलाच हवी. तेव्हा व्यास ऋषींनी श्री गणेशास सांगितले, अगदी बरोबर आहे. त्यांनी अर्जुनास याबाबत सांगितले. अर्जुनाने अग्निनारायणास सांगितले. अग्निनारायण अर्जुनास म्हणाले, गांडीव धनुष्य व अक्षय भाता तुला माझ्यामुळेच प्राप्त झालेला आहे. तो आता मला परत करावा. पण त्या आधी जर तुझी इच्छा असेल तर तू त्याचा एकदा उपयोग करू शकतोस. अर्जुनाने धनुष्याला नमस्कार केला, व्यास ऋषींचे स्मरण केले व तेजस्वी बाण पृथ्वीच्या दिशेने सोडला. पोपटाची पिसे लावलेला बाण सरळ वेळूचा बाण वायुवेगाने कैलास पर्वतावर गेला. भगवान शंकरांच्या चरणास स्पर्श करून परत पृथ्वीवर आला व जमिनीत घुसला. हिरव्या रंगाचे पिसांचे रूपांतर हिरव्या फांद्यांमध्ये झाले. वेळूचे रूपांतर खोडात झाले व टोकाचे रूपांतर मुळात झाले व सुपारी वृक्षाची निर्मिती झाली. ह्या वृक्षास लागणाऱ्या फळासच सुपारी, पुगीफल, पोफळी, अडकी अशा अनेक नावाने संबोधले जाते. सुपारी वृक्ष म्हणजे श्री गणेशाचे सूक्ष्म रूपच व्यास ऋषींच्या आशीर्वादाने झाले आहे. त्यामुळे प्रथम गणपती म्हणून सुपारीची पूजा केली जाऊ लागली. नंतर सर्व देवदेवतांचे प्रतीक म्हणूनही पूजनात सुपारीचा उपयोग होऊ लागला. कच्च्या सुपारीत मधुर गोड गर असतो म्हणून तिला शुपारक असेही म्हणतात. गुच्छ किंवा समूहाने वाढतात म्हणून तिला पुगीफल असेही म्हणतात. अशी ही बहुगुणी सुपारी लहान असली तरी तिचे श्रेष्ठत्व मात्र महान आहे. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.